प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. मकर संक्रांत म्हणजे तुम्हा आम्हाला गोड बोलण्याचा संदेश देणारा सण. आम्ही म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पण आमचं काय होतं, तिळगुळ आम्ही खातो आवडीने, पण गोड मात्र बोलतो सवडीने. म्हणून सातशे वर्षापूर्वी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी तो शुभ संदेश जगाला दिला की बाबा रे, तुम्ही एकमेकांशी बोलत असताना साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, असं बोललं पाहिजे. ऐशी वाणी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. त्यासाठी ते तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तुम्ही तिळासारखे लहान व्हाल आणि आयुर्वेदिक गुळ जसा असतो त्या गुळाप्रमाणे तुमच्यातले सगळे विकार निघून जातील. राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार ते निघून जाण्यासाठी तो गुळासारखा गुण सुद्धा तुमच्यात असला पाहिजे, जो आयुर्वेदिक औषधी आहे. म्हणून म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि हे बोलण्यासाठी खरं तर आम्हाला लहान होणं गरजेचं आहे बाबांनो.